सध्या गुंतवणूक करण्यासाठी solar energy sector भरपूर चर्चेत आहे. सरकारचे renewable energy बाबतचे धोरण सकारात्मक आहे. हे पाहता येणाऱ्या काळामध्ये या सेक्टरमधल्या कंपन्यांना चांगला फायदा होईल असा अनेकांचा अंदाज आहे. सरकारचे धोरण स्टॉकच्या प्राइसवर मोठा परिणाम करत असते. त्यामुळं खरंच सरकारी धोरण या सेक्टरसाठी फायद्याचे आहे का, याचे सविस्तर विश्लेषण आम्ही या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बाकी सोलर इंडस्ट्रीमधल्या काही महत्त्वाच्या स्टॉक्सची माहिती Paisapaniने काही दिवसांपूर्वीच दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते स्टॉक्स कोणते आहेत हे नक्की चेक करा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलंच असेल तर आता आपण मूळच्या मुद्द्याला सुरुवात करूया. सोलर एनर्जी सेक्टरमध्ये गुंतवणूक करताना कोणत्या स्टॉकमध्ये करावी? ज्या कंपन्या सोलर पॅनल बनवतात त्याच्यात गुंतवणूक करावी की ज्या सोलर ईपीसी कॉन्ट्रॅक्टर कंपन्या आहेत अशांमध्ये गुंतवणूक करावी? हा सेक्टर जरी चांगले रिटर्न्स देऊ शकत असेल तरी या सेक्टरवर देखील सरकारी धोरणाचा मोठा परिणाम होत असतो. अशा वेळी लॉंग टर्मसाठी सोलर पॅनल बनवणाऱ्या कंपन्या की सोलर ईपीसी कॉन्ट्रॅक्टर ही निवड करणं काहीसं अवघड होतं. तुम्ही जर कंपन्यांची निवड काळजीपूर्वक केली तर शॉर्ट टर्म आणि मिड टर्म मध्ये या कंपन्या तुम्हाला चांगले रिटर्न्स देऊ शकतात. मात्र सोलर पॅनल बनवणाऱ्या या कंपन्यांना पॅनलच्या किमतीमध्ये सातत्याने होणाऱ्या चढ उताराला सामोरे जावे लागते. हे चढ उतार बरेचदा सरकारच्या धोरणांमुळे होत असतात. त्यामुळं हा सेक्टर सुद्धा बऱ्यापैकी शुगर सेक्टर सारखा आहे, जिथे सरकारचा हस्तक्षेप होऊ शकतो किंवा सरकारचं त्यावर नियंत्रण सुद्धा येऊ शकतं. आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर सरकार रिन्युएबल एनर्जीच्या बाबतीमध्ये अतिशय अग्रेसिव्ह धोरण राबवण्याचा प्रयत्न करत आहे. दोन हजार तीस पर्यंत पाचशे गिगावॉट कपॅसिटी इन्स्टॉल करण्याचं सरकारचं टार्गेट आहे. यामध्ये दोनशे ऐंशी गिगावॉट सोलर आणि एकशे वीस गिगावॉट विंड एनर्जीचा समावेश आहे. म्हणजे सोलर सेक्टरच्या वार्षिक टार्गेटचा विचार केला तर साधारणपणे पन्नास गिगावॉट एवढं होईल. इथे मोठा रोल कोण प्ले करेल तर सोलर ईपीसी कॉन्ट्रॅक्टर कंपन्या. या ईपीसी कॉन्ट्रॅक्टर कंपन्या काय करतात तर त्या फक्त प्रोजेक्ट एक्झिक्युशन करतात. या सोलर ईपीसी कंपन्यांचा सोलर पॅनेलच्या किमतीवर किंवा पूर्ण प्रोजेक्ट झाल्यानंतर तिथल्या टॅरिफवर कोणताही कंट्रोल नसतो. त्या प्रोजेक्ट पूर्ण करतात आणि तिथून बाहेर पडतात. solar energy क्षेत्रामध्ये टॅरिफ गेल्या काही वर्षांमध्ये बऱ्यापैकी खाली आलेला आहे. सध्या हे टॅरिफ दोन रुपये चाळीस पैसे पर किलोवॉट आवर पेक्षा सुद्धा खाली आलेलं आहे. एकीकडे सरकारला solar energy आणि तिचा वापर प्रमोट करायचा आहे. हे कधी शक्य होईल? म्हणजे लोक solar energy नक्की कधी वापरायला सुरुवात करतील? तेव्हाच जेव्हा सोलर एनर्जीचा रेट कमी असेल. नेमकी इथेच सोलर पॅनल बनवणाऱ्या कंपन्यांची गोची होती, कारण इथे आता सरकारचा हस्तक्षेप सुरू होतो. एकीकडे मेक इन इंडियाचा पुरस्कार करत सरकार काय करतं, या कंपन्यांना इन्सेंटिव्ह देतं. मात्र एकदा का सोलर पॅनल मॅन्युफॅक्चरिंगची फॅक्टरी सेटअप झाली की त्याचं सेलिंग प्राइस जे आहे त्यावर गव्हर्नमेंटचं नियंत्रण येतं. दोन हजार एकवीस साली सरकारने approved list of models and manufacturers for solar modules launch केले होते. यामागे सोलर पॅनलची होणारी आयात जी आहे ती कमी करून डोमेस्टिक मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट देणे हा हेतू होता. मात्र इथे पुन्हा एकदा गोची झाली, कारण भारतीय सोलर पॅनल बनवणाऱ्या कंपन्यांची मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी मार्केटला पुरवठा होऊ शकेल एवढी नव्हती आणि आज सुद्धा नाहीये. शिवाय त्यांच्या पॅनलची किंमत आयात केलेल्या पॅनलच्या किमतीपेक्षा जास्त आहे. त्यामुळं साहजिकच हे पॅनल वापरल्यानं प्रोजेक्ट ओनर कंपन्या ज्या आहेत त्यांच्या एकूण कॉस्टिंगमध्ये वाढ होते. त्यामुळे या कंपन्या त्यांचे टॅरिफ वाढवत राहतात. या धोरणामुळे भारतामध्ये सोलर मॉड्यूल मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या कंपन्या सरकारच्या प्रोजेक्टमध्ये भाग घेऊ शकत होत्या. या लिस्टमध्ये सध्या एकोणऐंशी कंपन्या भारतीय आहेत. मात्र सरकारने याची अंमलबजावणी आज तागायत केलेली नाही आणि आता ही अंमलबजावणी दोन हजार चोवीसच्या एप्रिल महिन्यानंतर केली जाईल असं सरकारकडनं सांगितलं जातंय. जर हे झालं तर सोलर पॅनल बनवणाऱ्या कंपन्यांच्या स्टॉकमध्ये चांगली मुवमेंट आपल्याला दिसू शकते. मात्र याच वेळी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टच जास्त असल्यामुळे पुन्हा एकदा टॅरिफ वर जाईल आणि त्यामध्ये पुन्हा सरकार हस्तक्षेप करेल. याचा थेट परिणाम कशावर होईल तर पॅनेल बनवणाऱ्या कंपन्यांच्या शेअर्सवर होईल. अशा विचित्र कात्रीमध्ये सध्या या सोलर पॅनेल बनवणाऱ्या कंपन्या सापडल्या आहेत. आज घडीला देशातील नव्वद टक्क्याहून अधिक सोलर सेल हे चीन, तैवान आणि व्हिएतनाम मधनं आयात केले जातात. त्यापासून सोलर सेल्स बनवले जातात. हे सोलर सेल बनवण्यासाठी सोलर वेफर्सची गरज असते. हे वेफर्स बनवण्यासाठी सोलर इनगॉटची गरज असते. आज घडीला भारतामध्ये सोलर वेफर्स आणि सोलर इनगॉट्स बनवणारी एकही कंपनी नाही. म्हणजे प्रत्यक्षामध्ये जर बघायला गेलं तर भारतातले शंभर टक्के सोलर पॅनल हे आयात केले जातात. त्यामध्ये वापरली जाणारी काच आणि फ्रेम या दोन गोष्टी सोडल्या तर आपण वेफर्स बनवत नाही आणि इनगॉट सुद्धा बनवत नाही, म्हणजे शंभर टक्के आयात होते. या सेक्टरमधले मोठे प्लेयर जे आहेत म्हणजे अदानी म्हणा किंवा रिलायन्स म्हणा, यांनी सोलर वेफर्स आणि सोलर इनगॉट्स बनवण्यासाठीच्या योजना जाहीर केलेल्या आहेत. मात्र त्यासाठी काही वर्ष वेळ लागू शकतो आणि ही प्रोसेस अशी सोपी नाहीये, अतिशय किचकट प्रोसेस असते. एवढं करूनही भारतामध्ये सोलर वेफर समजा बनले तर वर्षाचे पन्नास गिगावॉट टार्गेट पूर्ण करण्यासाठी लागणारे सोलर वेफर ज्या कंपन्या पूर्ण कपॅसिटीनुसार बनवू शकतीलच याची सध्या खात्री देता येत नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करता येणारी काही वर्षे तरी भारतामध्ये सोलर सेल्स, सोलर वेफर्स आणि सोलर इनगॉट्स यांच्या आयातीवर अवलंबून असेल. जोपर्यंत भारतीय कंपन्या शंभर टक्के भारतामध्ये बनवलेले कंपोनेंट्स वापरून सोलर पॅनल बनवू शकत नाही तोपर्यंत सोलर प्रोजेक्ट ओनर कंपन्यांच्या टॅरिफवर त्यांचे फारसे नियंत्रण राहणार नाही. अर्थात हा काही खूप मोठा प्रॉब्लेम आहे असं बिलकुल नाही. मात्र या सेक्टरमध्ये सरकारच्या हस्तक्षेपांमुळे कंपन्यांच्या शेअर्सवर परिणाम होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये मागणी असू शकते या एकमेव ठोकताळ्यावर आधारित कधीही गुंतवणूक करू नका. सविस्तर माहिती घ्या, अभ्यास करा आणि मगच निर्णय घेत जा. बाकी शुगर आणि इथेनॉल सेक्टरमधले स्टॉक सुद्धा बरेच चर्चेत असतात. सरकारने इथेनॉल ब्लेंडिंग बाबत पॉलिसीमध्ये थोडा बदल केल्यानंतर या स्टॉकमध्ये मोठी पडझड झाली असं आपल्याला बघायला मिळालं होतं. या सेक्टरकडे, विशेषतः इथेनॉल या सेक्टरकडे सनराईज सेक्टर म्हणून पाहिले जाते. त्यामुळं महत्वाच्या इथेनॉल स्टॉक्सवर Paisapaniने व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. स्क्रीनवर उजव्या बाजूला तो व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, नक्की पहा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.